कणदूरचा राजा. दादा नमस्कार.
नमस्ते.
काय झालं नेमकं आज फायनल का नाही पळवला शहापूरच्या मैदानात?
आज जरा बैलाच्या पायाची परवा चोराडच्या मैदानावर पत्री निघाली होती आणि नक्कीचा थोडा काट उडलेला, त्यामुळे त्याला पत्री नसल्यामुळे काय झालंय, गट सेमी चांगल्या अंतरानं गाडी पळाली.
हा. हा हा. हा.
फायनलला पण तास मधनं आलो होता, आज चांगली वेळ होती, एक नंबर करायचा पळून चान्स होता.
हा. हा.
पण सेमीला पळून आल्यावर पुढं कुठंतरी बैलाचा पाय दगडावर पडला असेल, त्यामुळे खालनं नक्कीला मार लागलाय आणि बैल पाय काढतोय.
हा.
मग एक दिवसाच्या नंबराच्या आशेसाठी आम्ही नंदीवर अत्याचार करू शकत नाही.
ओके. अरे वा, म्हणजे एक भारी निर्णय घेतलाय ना दादा.
हो,
म्हणजे आधीच पत्री काढली होती का चोराडच्या मैदानाला?
ती पत्रीच निघाली होती चोराडच्या मैदानात फायनलला पळाल्यावर.
हा हा. ओके, तरी आज निर्णय घेतला होता पळवायचा?
नाही, असा काय लंगत नव्हता, काय नाही, बैल क्लिअर होता.
हा.
पण आज बॅड लक, पाच सेमीला पळून आल्या पुढे दगड लागला पायाला.
अरे बापरे, म्हणजे ते आता काय आहे का नाही, नॅचरल गोष्ट आहे ना.
हो, तेच काय नाही. हो,
काय सांगाल पण गाड्याच कशी पडली शंभर?
गाडी एकदम बेस्ट पळाली, फुल गॅसनं गाडी पळाली.
हा हा.
दोन्ही बैल एका जोट्याची होती असल्यामुळं, एका राशीची बैल असल्यामुळं, आणि होय फायनलला पण 4 नंबरला चिठ्ठी आली होती, गाडी चांगली पळाली होती.
हा. आणि बाकी फायनलला पण मधनं चिट्टी आली ना आपली. अरे वा, आज सकाळीच वाटलं होतं काहीतरी करते गाडी आज.
हो, 100% गट पळाला तेव्हाच वाटलं होतं की आज 1-2 नंबर गाडी करणार.
हा, हा, हा. गाडी चांगली पळाली आहे का नाही?
हो,
कसं कसं नियोजन कधी चालू होतं आधी शंभूच्या पळायची म्हणून?
ते सोन्या ड्रायव्हर अभयच्या वाडीचा, त्यांनी मागल्या 2-3 दिवसापूर्वी मला फोन केला, दादा असाची शंभू संघ गाडी पळवूया राजाची, आपल्या भागात शहापूरला मैदान आहे म्हणून.
अभिचोडीची. हा हा. हा हा. हा हा.
मग मी ताईसनी फोन केला, ताई म्हणल्या नंदी जर चांगला पळत असेल तर द्या, काही माझी अडचण नाही.
होय का? ताई काय म्हणले आज परत सेमीला असं झालं, त्यांना फोन केला होता का आला होता त्यांचा?
ताई काय नाही, ताई म्हणल्या जर आपला नंदी व्यवस्थित नसेल, त्याला दुखापत झाली असेल तर पळवू नका.
बरोबर, म्हणजे ते असणार मुख्य जनावर प्रेम आहे का नाही?
हो
तुम्हाला पण ते जाणवलं का परत जरा पाय थोडा उचलला का वर ना हे झालं?
हो, नाही, पळून आल्यावर ज्यावेळी नंबर टाकायला घेऊन जात होतो त्यावेळी तो 3 पायावरच गेला, एक पाय टेकतच नव्हता जास्त, अत्राळीच पाय धरत होता, उजवा पाय पुढचा, खड्यावर पायच टेकत नव्हता खाली.
हा हा हा. हा. अरे बापरे. त्या दिवशी चोराला किती झालं आपलं?
हो, चोराडला 2 नंबर झाला.
एक नंबर घरची गाडी पळायला आहे की नाही?
हो,
अर्जुन पळाला ना
अर्जुन राजा पळाला त्या दिवशी.
गाडी? कशी पळाली गाडी? ती एक चांगलीच पळते आणि दादा काय सांगाल त्या गाडीवर?
ती घरची गाडी आमची नेहमीच चांगली पळते, दोन्ही बैल कोणी कुणाला त्रास देत नाही, असे खासच पळती गाडी.
आता चंद्रादादांचं मोठं मैदान पडलंय 9 तारखेला फॉर्च्युनरचं, काय सांगाल त्याच्याबद्दल? कसं काय नियोजन राहतील दादा आपली?
नियोजन काय ताईंच्या माझ्या मतानं दोघांच्या विचारानं पायरा करून चांगलं, शक्यतो घरची गाडी पळत.
बऱ्यापैकी तसंच निर्णय आहे का?
हो हो, परत बघू अजून ताईंचा याचा विचार होऊन ठरेल.
पुढे विचार काय असेल ते आहे का नाही? आता मग किती दिवस रेस्ट देणार तुम्ही ठरवले राजाला?
आता 15 दिवस राजाला रेस्ट दिली पाहिजे, कारण त्याचा पाय महत्वाचा क्लिअर झाला पाहिजे.
आणि खाली नक्कीला दगडाचा मार लागल्यामुळे जरा मुठीत पाय सुजलाय साधारण थोडक्यात.
हा.
खाली उजव्या पायाच्या मुठीला सूज आली. मग तो सगळा क्लिअर झाल्याशिवाय बैल मैदानात काढणार नाही.
होय का?
हो.
ड्रायव्हर कोण होते आज आपले?
आज आप्पा ड्रायव्हर काढून द्यायची.
अरे वा, आप्पा ड्रायव्हर त्या?
हो.
ऑलराऊंडर.
ऑलराऊंडर.
काय म्हणले आप्पा, कसं स्पीड लागले का राजा पळतोच?
नाही, आप्पाचा काय विषय नाही. आप्पा म्हणले तर गाडीला चांगलं स्पीड लागलंय, दोन्ही नंदी चांगले पळाले, त्यामुळे गाडी चांगली राहील, गुलालात वरच्या गुलालात गाडी राहील, 1-2 नंबर गाडी करेल अशी अपेक्षा होती.
हा. हा. हा हा हा. बाकी नशिबानं पण चौथी, पण तुमचा निर्णय चांगला ठरला की नाही पळवायची गाडी आज आपण, आहे ना?
नाही, कसं आहे, आज एक दिवसाचा विचार करून आपण पुढे भविष्याचा विचार केला पाहिजे.
हा हा.
कसा एक दिवस जास्त त्याच्या जर दुखापतीत जर नंदी पळवला आणि जर त्याची दुखापत वाढली तर ती कव्हर व्हायला तेवढे दिवस जास्त लागणार.
बरोबर बरोबर.
थोडक्यात आहे तवरच कव्हर लवकरात लवकर कव्हर होईल बैल.
बऱ्यापैकी ना?
हो.
काय म्हणता दादा तुम्ही 9 तारखेला फॉर्च्युनरचं कसं नियोजन राहील?
आता ताईंच्या आमच्या संगनमतानं होईल ते.
हा, पण बऱ्यापैकी आपल्याला घरची गाडी दिसेल.
घरची गाडीला म्हणजे जो जेव्हा जेव्हा एका जोट्यात घरची गाडी पळाल्या तेव्हा तेव्हा गुलाल झालाय, त्यामुळं शक्यतो
आणि राजानं पण कधी ताईंना तुम्हाला नाराज नाही केलं, त्याच्याबद्दल काय बोलाल?
नाही नाही, राजानं काही कधीच आम्हाला नाराज केलं नाही. जोपासून पळतोय आणि जेव्हापासून ताईचं नाव लागलंय तेव्हापासून तर त्याला नेहमी गुलालातच आहे.
हा.
1-2 मैदान बॅडलं कधीतरी काहीतरी असं होतंय, लागतंय, तेवढं शेवटी हा खेळ आहे.
ते होत राहत आहे ना, बैलगाडी क्षेत्र आहे. हा.
खेळ म्हटलं की हारजीत ही राहतेच, पण राजानं कधी नाराज केलं नाही आम्हाला.
हा. कारण बघतोय मी तसं कंटिन्यू गुलाल जर चालूच आहेत, पैरे बी चांगला असतात तुमचे आहे ना, सगळं नियोजन करून असं.
हो
असं आज एक पायरा वेगळा कराडचा केला, सगळं बघून तुम्ही स्वतःच करता दादा पैरा आता?
हो, असं काय नाही, एकमेकाचा विचार घेतला जातो आमचा, ताईंचा माझा विचार होतो, फोनवरनं चर्चा होते आणि मग पायऱ्याचा डिसिजन होतो.
पण आजचा निर्णय खरं दादा चांगला घेतला आहे ना, म्हणजे पटला आम्हाला की बैला लागले एवढं मधनं तासून आहे की नाही, जर तुम्हाला नाही तर नाही पळवायचं आपण आज.
नाही नाही, ते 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 महत्वाचं आहे. बैल आहे तर आम्ही आहे, बैल पळतोय म्हणून आम्हाला कोणतरी ओळखतंय, बैलामुळे आमची ओळख आहे.
बरोबर, बैलामुळे तुम्हाला विचार कर. हा, नाही तर आहे की नाही,
हो, मग बैलाला आधी जपणं महत्वाचं आहे.
म्हणजे 15 दिवसात गॅप देऊन म्हणजे एक प्रकार 9 तारखेच्याच मैदानाच्या आसपास निघाला आधी म्हणजे
बघूया, जर झाला क्लिअर तर 30 तारखेला पळताना दिसेल, नाही तर मग 9 तारखेला चोराड्याला.
30 तारखेला चोराड का? Okay okay.
हो,
चोराडच्या पाटीला काय सांगाल, कसं बोलतोय? हा हा.
काय विषय नाही.
कसं वाटलं ही पण मैदान शहापूरचं एक नंबर होतं ना?
एक नंबर फाटी एक नंबर आहे, मऊ रान आहे, पळायला चांगला आहे, उराटीचं रान आहे.
हा हा.
पण बॅडलक आमचं बॅडलक आज पुढं पळून आल्यावर.
पण ते परवा लागलं होतं ते सगळं जुळून आलं राजाचा एक प्रकार आहे ना, त्यामुळं आज सकाळी वाटलं नव्हतं काय असं?
हो, काय नाही, प्रॉब्लेमच काय नव्हता. गट काढला, सेमी काढला, सेमीला पळून आल्यावर पुढं थांबताना बैलाला कुठेतरी चमकल्यासारखं झालं किंवा दगडाव पाय पडला असेल.
हा, चालतंय. म्हणजे आता राजाच्या इथनं पुढे कशी ट्रीटमेंट राहील काय आता गेलो डॉक्टर का?
नाही, आता घरी गेल्यावर डॉक्टरांना बोलवून दाखवावं लागेल पहिलं आणि मग त्याच्यावर उपचार चालू करावा लागेल.
हा, चालतं. शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीस.
हो.